वाहतूक सुरळीत झाली पाहिजे पहिली गोष्ट म्हणजे अडचण होता कामा नये.
कारण खालापूरमध्ये शौचालय नाही,
बसून राहा, बसून राहा.
पंढरपूरला तर किती गर्दी होत असते वारीची, पण किती व्यवस्थित नियोजन
हम्म.
पण लोकांना कदर नाही या गोष्टीची.
असतं तिथे, कुठला त्रास होत.
स्थानिक नेते त्यांना कदर नको का? हो, ही समस्या आपण मिटवायला पाहिजे.
पाच सहा दिवस मी आपल्या बस स्टँडच्या तिथे उद्या व्यवस्थित जाणं येणं झालं त्यांचं, पण
ते मला पन्नास अशी भूमिका म्हणून हे भोगायला आले आपल्याला.
पायी चालणाऱ्यांचा कोणी विचारच
फोटो फोटो देखा नाही का?
अठरा दिवस वारीला चालतो मी पंढरपूर आणि आज सव्वीसवं वर्ष माझा
तिथे सुद्धा अशी व्यवस्था व्यवस्थित वाहनं लावायला जागा आहे, ते सगळं.
आंदोलन मी करतो माहिती आहे का? कारण नगरपंचायतमध्ये मी तोंडी प्रपोज बरेच वेळा केला, पण त्यांनी दुर्लक्ष केलं. मग शेवटी मी गेल्या वर्षी उपोषणाचा अर्ज ठोकला. त्यावेळेस त्यांनी लेखी स्वरूपात मला दिलं की एक साईडला पार्किंग राहील आणि एक साईडला पार्किंग राहणार नाही. तरी पण मी त्यांना काय सांगितलं की आम्हाला रोडवर पार्किंग नको, आमच्या आम जनतेला त्रास होता कामा नये. आम्हाला रोडवर तुम्ही पार्किंग कुठं पण पार्किंगला गाड्या लावायला सांगा, आम्हाला त्याशी घेणं देणं, आमच्या रोड आम्हाला मोकळा पाहिजे. आणि ह्याच्यापुढे मी एकही गाडी लावून देणार नाही, नाहीतर टिपरा घेऊन येईल ना गाडी फोडून मी एक एक. हा हा आमचा खालापूर आणि वनवाणी मोडा निगडोलीपर्यंत हा रोड जातो.